नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण साध्या सोप्या पद्धतीमध्ये पौष्टिक असे आप्पे बनवणार आहोत. तर आपले आप्पे ज्याचे आहेत ते आपण बीटरूट आणि गाजरपासून बनवणार आहोत. मुलांना असं बीटरूट गाजर द्यायचं म्हटलं तर मुलं खात नाहीत, तर आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवलं ना बीटरूट गाजर घालून तर मुलं आवडीने खातात. तर आपण आज बीटरूट गाजरचे आप्पे बनवणार आहोत, जे बनवायला अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर आता आपले हे आप्पे कसे बनवायचे ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी एक गाजर घेतलेला आहे आणि एक बीटरूट घेतलेला आहे. तर आपले जे गाजर आणि बीटरूट आहे ते आपलं स्वच्छ धुवून त्याच्यावरचं जे साल आहे ते काढून घ्यायचं आहे. तर आपल्याला आपलं जे बीटरूट आणि गाजर आहे तो किसून घ्यायचा आहे. जर पाहिजे असेल तर तुम्ही त्याची प्युरीसुद्धा तयार करून घेऊ शकता. पण इथे अर्धा मी बीटरूट घेतलेला आहे आणि गाजर घेतलेला आहे. तर आपण नंतर त्याला किसणीवरती किसून घेऊयात आणि किसून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यासाठी रवा वापरायचा आहे. तर आपण हे जे आपले आप्पे आहेत ते रव्यामध्ये करणार आहोत. तर आपला जो बीटरूट आणि गाजर आहे जो आपण किसून घेतला तो बाउलमध्ये काढून घेऊयात. आणि त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी इतका रवा घ्यायचा आहे. तर जाडा बारीक कोणताही घेऊ शकता. जर जाडा रवा घेतला तर मिक्सरला फिरवून घ्यायचा. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी इतका रवा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स हर्ब घालायचा आहे, जास्त काही आपल्याला घालायचं नाही, त्याने खूप छान अशी टेस्ट येते मिक्स हर्बने. त्यानंतर इथे मी चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो घेतलेला आहे, जे आपल्याला पिझ्झामध्ये वगैरे मिळतं, तर ते घालून घ्यायचं आहे. ऑरिगॅनो घालायचं कारण त्यानेसुद्धा खूप छान फ्लेवर येतो आपल्या आप्प्यांना. तर मी चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनोसुद्धा घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याकडे जो मॅगी मसाला मिळतो तर तो मॅगी मसाला जो आहे ना तो आपल्याला 1 चमचा इतका घालायचा आहे. जर आपल्याकडे चिली फ्लेक्स ऑरिगॅनो वगैरे नसेल तर नुसता मॅगी मसाला घातला तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण मॅगी मसाला 1 चमचा होईल इतका घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला दही घालायचं आहे. तर इथे मी 1 चमचा इतकं दही घेतलेलं आहे. तर आपल्याला हे आप्पे बनवताना दही हे आवर्जून घालायचं आहे. तर आता दही घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आपल्या मॅगी मसाल्यामध्ये वगैरे असतं त्यामुळे अंदाजाने मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून आपल्याला थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालताना आपल्याला थोडं कमीच घालायचं आहे, कारण आपण ते थोडा वेळ 5 मिनटासाठी भिजण्यासाठी ठेवणार आहोत, कारण आपण रवा घेतलेला आहे. तर आपण इथे मिक्स करून घेतलेला आहे व्यवस्थित आणि आता 5 मिनटासाठी बाजूला ठेवून देऊयात, म्हणजे आपला रवा जो आहे तो चांगला फुलला जाईल. तर आता आपली 5 मिनटं झालेली आहेत, आपण चेक करून बघूयात. तर आपला जो हा रवा आहे तो भिजायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण बारीक रवा घेतलेला आहे, त्यामुळे तो पटकन भिजला जातो. तर इथे बघा छान असं फ्लफी असं आपलं हे बॅटर तयार झालं आहे. तर इथे रवासुद्धा आपला एकदम सॉफ्ट असा झालेला आहे.
तर आता मिक्स करून घेऊयात आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं इनो घालायचं आहे, जास्त नाही तर थोडंसं इनो घातलेलं आहे मी. इनो घातलं की खूप छान असं म्हणजे आपले आप्पे जे आहेत ते फुलून येतात. तर इनो घातल्यानंतर किंचित असं पाणी घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं जे बॅटर आहे ते चांगलं तयार झालेलं आहे. तर आपण आता ह्याचे आप्पे बनवून घेऊयात. जर तुम्हाला आप्पे नको हवे असतील तर तुम्ही ह्याचा चिलासुद्धा बनवू शकता. चिलासुद्धा खूप छान येतो, म्हणजे आपला जो बेसनचा पोळा बनवतो तो. तर इथे मी आप्प्याचं भांडं ठेवलेलं आहे. मुलांना द्यायचं असेल तर थोडं थोडं तूप घालून आप्पे करायचे आपले, म्हणजे त्याने छान फ्लेवरसुद्धा येतो आणि टेस्टसुद्धा येते आणि मुलांनासुद्धा फार आवडतं. तर आपण इथे व्यवस्थित असं सगळीकडे तूप घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला आपलं जे बॅटर आहे ते थोडं थोडं सोडून घ्यायचं आहे. आपले आप्पे सोडताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो ठेवायची, कारण हे आपले जे आप्पे आहेत ना बीटरूट गाजरचे ते लगेच करपले जातात, त्यामुळे स्लो गॅसवरतीच त्यांना सोडायचे. आणि त्यानंतर वरती झाकण ठेवून चांगलं असं 2-3 मिनटं शेकवून घ्यायचं आहे. तर आता 2 मिनटं झालेली आहेत, तर आपण आता यांना पलटी करून घेऊयात. तर बघूयात, बघा किती सहजपणे आपले आप्पे जे आहेत ते सुटलेले आहेत. तर अशा पद्धतीने त्यांना व्यवस्थित पलटी करून घ्यायचे आहे आणि सर्व बाजूने आपले जे आप्पे आहेत ते छान असे खरपूस शेकवून घ्यायचे आहेत. तर इथे आपले जे सर्व आप्पे आहेत ते आपण आता पलटी करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवून त्यांना आपल्याला 2-3 मिनटासाठी स्लो गॅसवर शेकवून घ्यायचं आहे. तेल आपल्याला किंवा तूप वरून पुन्हा सोडण्याची गरज नाही, कारण आपलं नॉनस्टिक भांडं आहे त्यामुळे त्याला तेल तुपाची जास्त गरज लागत नाही. तर आता इथे 3 मिनटं झालेली आहेत, आपण चेक करून बघूयात. तर बघा आपले आप्पे जे आहेत ते मस्तपैकी असे शेकलेले आहेत, तरीसुद्धा त्यांना आपण एकदा पलटी करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपले जे सगळे आप्पे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही या पद्धतीने आप्पे मुलांना टिफिनसाठी देऊन बघा, मुलं फार आवडीने खातात आणि बघायलासुद्धा त्यांचा रंगसुद्धा खूप छान वेगळा येतो, तर त्यांना ते बघतानासुद्धा खूप छान वाटतं आणि सॉस बरोबर खूप छान लागतात हे आपले आप्पे. तर मुलांना टिफिनला नाश्त्याला तुम्ही अगदी सहजपणे या पद्धतीने बीटरूट गाजरचे आप्पे बनवून देऊ शकता. तर तुम्हाला आजचा हा आपला आप्पेंचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.